आता या आलेल्या इतका प्रचंड बहुमतामध्ये आपला निभाव लागणं हे अवघड आहे. निवडणुकीच्या काळामध्ये ज्यांनी असं सांगितलं होतं की बर्फाच्या लादीवर झोपवू, आता त्यांना त्याची जाणीव झाली असेल की आता टाइम आपला आहे, म्हणून जर आपण जर चांगल्या पद्धतीने जर यांना सहकार्य केलं नाही तर कदाचित आपल्यावर असलेल्या इन्क्वायऱ्या पुन्हा बाहेर येतील.
सर, जिल्हा
उद्धव ठाकरेंनी काल
राजकीय काही राजकीय
नियोजन
नाना पटोलेंची भेट नाही घेतली, पण
कालच्या भेटीचा
जिल्हा नियोजना
उद्धव ठाकरेंनी काल नाना पटोलेंची भेट नाही घेतली, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली काल त्यांनी.
शिरसाट सर, कालच्या भेटीचा
अहो, ते त्यांचा आपसातला मामला आहे. आघाडी राहिली कुठं?
महाविकास आघाडी महाविकास आघाडी वाटते का टिकेल?
अठ्ठेचाळीस तास झाले.
महाविकास आघाडी टिकेल असं वाटतं का?
महाविकास आघाडी मुळात राहिलेली नाहीये. महाविकास आघाडीने एकमेकाला पाडण्याचं जे काम केलंय त्याचा परिणाम तुम्हाला या निवडणुकीमध्ये दिसून आलेला आहे.
सर,
म्हणून आता ना नाना पटोले त्यांच्याशी भेटणार ना उद्धव साहेब त्यांच्याशी भेटणार, कोणी कुणाशी भेटणार नाही.
विदर्भ दर्पण थोडा नीचे लो.
वेगळ्या चेहऱ्याकडे त्यांचे झालेले माना झालेले आहेत आणि शरद पवार साहेब कधी काय निर्णय घेतील हे अधिवेशनाच्या नंतर किंवा त्याच्या आजच तुम्हाला कळेल.
सर, आपण नियोजन समिती, औरंगाबाद जिल्हा नियोजन समिती, संभाजीनगर जिल्हा नियोजन समितीमध्ये तुमच्या माध्यमातून जे काय अ, त्याची पुनर्रचना केली जाण्यासंदर्भात तुम्ही निर्णय घेतायत आणि तुम्ही ज्या गुन्हेगारी मोडण्याचं उत्तर दिलं, तुम्ही सिल्लोडमधनं सुरुवात करणार आहात, तर तुम्ही तुम्ही गावाचा उल्लेख नाही केला.
विधान परिषद सभापतीपदी आज
नाही, गावाचा उल्लेख करायचा काही नाही, पूर्ण मी जिल्ह्याचा उल्लेख केलेला आहे. सुरुवातीतून करणार आहे. सर्व सर्व ठिकाणी जे असेल त्या ठिकाणचं आपण हा मी ठामपणे सांगतो, गुंडगिरी मी चालू देणार नाही म्हणजे नाही.
सर, तुम्ही आता म्हटलं शरद पवार काय निर्णय घेते सांगता येत नाही, काय वेगळा निर्णय घेऊ शकतात का शरद पवार अधिवेशनानंतर?
शरद पवार येते, शरद पवार येते, तुम्हाला कुठे दिसतात?
हा शशिकांत शिंदे.
सुप्रियाताई बोलताना दिसते का? सुप्रियाताई बोलताना दिसते कुठे? त्यांचे कोणी आणखीन प्रवक्ते कधी बोलताना दिसतात? त्याचा अर्थ समजून घ्या. जेव्हा ते सर्वजण शांत असतात त्या टायमाला समजायचं की एक वादळ आता निर्माण होणार आहे.
काय वादळाचा अर्थ काय येऊ शकतात, मर्ज होऊ शकतात?
वादळाचा अर्थ काही नसतो. वादळ हे कुणाला उद्ध्वस्त करत
उद्ध्वस्त.
शिरसाट शिरसाटजी आज विरोधकांचं पायऱ्यांवरती आंदोलन होतं शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन.
असत.
मात्र जयंत पाटील आज दोन दिवसांनी विधान भवनात आले आणि महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू होतं, त्यात सहभागी झाले नाही, त्या आंदोलनाला पाठ फिरवली. गेल्या अनेक दिवस चर्चा सुरू होत्या की जयंत पाटील महायुतीमध्ये.
ही ही वादळाची सुरुवात आहे, समजून घ्या. चला.